माहितीच्या अधिकारात गेल्यानंतर तिथं नेमकं तलाठी सापडलं की त्यांनी वारस संचिका घाळ केली. आमच्या मेहण्याचा अर्ज नाही म्हणलं तू काय असेल दिला असेल, एक बहीण सात बहिणी एक पण बहीण नाही, ती त्यांनी संचिकाच गायब केली. मग म्हणलं आता याच्यावर एफ आय आर दाखल करायची. तहसीलदारांना भेटलो, रीतसर अर्ज दिला आम्ही दोघा नवरा बायकोनी. त्याच्यावर तहसीलनं जवळजवळ बावीस पर्यंत वेळ घालवला, अठरा ते बावीस चार वर्ष. बावीसला तो तलाठी सेवानिवृत्त होईपर्यंत त्याच्यावर पांघरून घातलं आणि बावीसला त्याला नोटीस काढली. त्या तलाट्यानं पण व्यवस्थित उत्तर द्यायचं सोडून त्या ज्यांनी पांघरून घातला आजपर्यंत त्या तहसीलदारलाच गुरखले, माझ्यावर कुठल्या कलमान्वये तुम्ही खुलासा मागता, कुठली कारवाई करता. आता तिथंच नेमकं गडबड झाली. ज्या त्या तहसीलदारांना वाटलं एवढा आपण याला झाकून नेतोय आपला महसूल कर्मचारी तरी आपल्यावरच उलटल्यासारखं झालंय. म्हणलं मला तो द्या त्यांनी दिलेलं उत्तर काय ते, मी कार्यक्रम करतो. मग तुम्ही नक्की त्याच्यासाठी एफ आय आर करा. मग त्याच्यावर त्याला तीन वर्ष घालवली. याच्या पूर्वीच्या महसूल मंत्र्यांना मी भेटलो नगरला जाऊन, त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात काय, सोलापूर जिल्ह्यात पक्षाध्यक्ष चिठ्ठ्यांना. मी म्हणलं मी सर्वसामान्य नागरिक आहे, मी आणू शकत नाही चिठ्ठी कोणाची आणली असती मी, पण मला ते करायचं नव्हतं. सर्वसामान्य नागरिक म्हणून मला न्याय पाहिजे होता. मग मी नंतर नेमकं त्यांच्याकडे गेलो, सोडून दिला विषय. नेमकं माझ्या सुदैवानं पालक महसूल मंत्री बदलले, बावनकुळे साहेब आले. मी तीन उपोषणं केली, कलेक्टर साहेबांच्या दारात उपोषण केलं, त्यांनी बघितलं सुद्धा लक्ष. आणि मी भेटत होतो महसूल मंत्र्यापर्यंत एकटा जायचो मी. पाच चार आणि पाच डिसेंबरला माझ्या गुजरातच्या मयत झालेल्या मेवणीची मुलगी ती गुजरातून आली माझ्याबरोबर. दोन दिवस कलेक्टर पुढे उपोषणाला बसलो, भेटत पण होतो, पण सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष सुद्धा दिलं नाही. ठीक आहे म्हणलं. नेमकं पाच तारखेला महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी चार्ज गेला घेतला आणि संध्याकाळी टीव्हीवर बातमी बघितली. त्यांनी एक वाक्य तिथं मला ऐकायला मिळालं की मी कुठल्याही अधिकाऱ्याची गय करणार नाही. बस म्हणलं मला काहीतरी न्याय मिळेल आता. मी गेलो, दोन तीन वेळा भेटलो साहेबांना. तिसऱ्या तिसऱ्या वेळेस भेटल्यानंतर तीन सहा पंचवीस ला साहेबांनी डायरेक्ट सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर खडसावलं, मी येऊन सोलापूरला बसतो का म्हणले. मला त्यावेळेस आठवण झाली की नक्कीच नायक हा पिक्चर आपण बघितलेला आहे सगळ्यांनी. अनिल कपूर जसं एक दिवसाचे मुख्यमंत्री झाल्यानंतर केलं तशी तसा अनुभव मला त्यांच्याकडनं आला. डायरेक्ट झापलं, मला त्यांनी विचारलं नाही कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या गावचा आहे, काम करणार का, पण त्यांनी खणखणीत सुनावलं आणि तिथंच माझी टर्निंग पॉईंट झाला. ज्या तलाट्यावर मी सात आठ वर्ष एफ आय आर मागत होतो त्या तलाट्यावर एफ आय आर दाखल झाली. त्याच्यानंतरचा पुढचा गुन्हा होता माझा, माझी मागणी होती प्रांत आणि तहसीलदार, हे पण त्याला तेवढीच जबाबदार आहे. कारण आमच्या सासऱ्याचे जे दोन निकाल आहेत, बार्शी तहसीलला लागलेला आणि प्रांत ऑफिसला लागलेला, तो निकाल आणि जे संचिका गायब केली तिथल्या कर्मचाऱ्यांनी. मी सारखं म्हणत होतो ती संचिका तुम्ही नाही गायब केली, पण तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांनी गायब केली, त्यांच्यावर तुम्ही ऍक्शन घ्या. रीतसर मागणी होती माझी, पण कुणीही दाद घेतली नाही. आता परत काल बावनकुळे साहेबांकडे याच प्रश्नावर घेऊन गेलो, त्यांनी पाच वाजता मला सही दिली आणि विभागीय आयुक्त पुढं मी उपोषणाची नोटीस दिलेली आहे की या दोन अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाई, मी म्हणत नाही एफ आय आर करा डायरेक्ट, तिची काही नाही, साधं लेटर काढा त्यांना, म्हणजे त्यांना हे बसेल. सर्वसामान्य जनतेला खूप महसूल खात्याचा त्रास होतो, त्यामुळं माझी मागणी अशी आहे की त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. कोर्टात तर आमची केस चालू आहे, कोर्टाच्या पण कोर्टात लागणारे जे पुरावे आहेत, कारण कोर्टात आम्ही केस जिंकूच शकणार नाही. पुरावे असल्यावर सुद्धा मला गॅरंटी नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आज कोर्टात सुद्धा काय चालू आहे, न्याय मिळेलच याची गॅरंटी नाही. कोर्टातला न्याय, माझा न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, मला जसा इथं मिळाला तसा त्या तिथंही न्याय मिळेल, परंतु त्याचे पुरावे जर मी देऊ शकलो नाही तर मग काय उपयोग आहे. म्हणून पुरावे मिळण्यासाठी मिळाला कागद मिळली, पुरावे झाले, भले नाही मिळाला तर त्यांच्यावर ऍक्शन झाली तर कोर्ट तरी लक्ष देईल की या माणसावर नक्कीच अन्याय झाला, इथं कुठेतरी गैरव्यवहार झालाय, कोर्ट मला निश्चित द्यायचे न्याय देईल. म्हणून मी उद्या एक दिवसाची रीतसर मार्गाने उपोषणाला परवानगी नाही मागितली, पण नोटीस दिलेली आहे, एकवीस दिवस नोटीस दिलेली आहे. पोलीस खात्याचं मला भरपूर सहकार्य मिळालं, मला पोलीस खात्याने कधीच त्रास दिलेला नाही, कारण सोलापूरच्या एका नोटीसला सुद्धा मला उत्तर आता घरी येऊन पोलीस आले माझ्या इथं सिंहगड रोडला की तुम्ही एका कोपऱ्यात उपोषण करा, रहदारीला त्रास होऊ नये असं उपोषण करा. आणि मी साधा माणूस आहे, मी काही दगड घेऊन जाणार नाही, अतिरेकी नाही, मी शांततेच्या मार्गाने केलं, पण कलेक्टर ऑफिस मधल्या कोणालाही त्याची जाण आली नाही. मी उलट फोन करून सांगितलं माझं उपोषण सुरू करतोय. परवा दिवशी इथं विभागीय आयुक्त कार्यालयात मी भेटलो, त्यांनी खाली फोन लावले, पण त्यांना दिशाभूल केली गेली की आम्ही एफ आय आर केली. एफ आय आर त्यांनी केले नाही, फार मोठा पराक्रम केला नाही. माझ्या पाठपुराव्यामुळे त्यांनी एफ आय आर केलेली आहे आणि या दोन तहसीलदार आणि प्रांतवर कारवाई झालीच पाहिजे अशी माझी रास्त मागणी आहे. तर माझी आपल्या पत्रकार बंधूंना विनंती आहे, न्याय व्यवस्था, महसूल खातं हे दोन सोडले तर मला पत्रकार बंधू प्रश्न माझा तुम्ही सोडवणार नाहीये, पण माझ्या प्रश्नाला नक्कीच तुम्ही खारीच्या वाट्यानं तुमच्या दृष्टी माझ्या दृष्टीने येणार आहात, पण तो सिंहाचा वाटा असणार आहे. तुम्ही फक्त माझ्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी तुमच्या परीने जेवढे असेल तेवढी बातमी द्या, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि एका सर्वसामान्य माणसाला न्याय द्यावा, आपण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी स्वागत करतो.